नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Bhagat, Nick Bhagat and Farms या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उस्मानाबादी, बोर, बीटल, सोजत, शिरोई या ब्रीडबद्दल आपण आज बोलणार आहे. आपण बरेच फार्म्स सध्या बघतोय जिथे ब्रीडिंगवरती काम केलं जात आहे. कुठलेही आपण कमर्शियल फार्म जर बघितला तर कोणी असं सांगत नाही की मी कटिंग मार्केटमध्ये काम करतोय. जो तो आपल्याला फक्त एवढं सांगणार की मी ब्रीडिंगसाठी मी ॲनिमल सेल करतोय, आपला एकही ॲनिमल कटिंगसाठी जात नाही. हे आपल्याला जास्त करून अशा गोष्टी ऐकायला भेटतात. ह्याच्यामध्ये कारण असं आहे की कटिंगमध्ये रेट भरपूर कमी भेटतो. कटिंगला ॲनिमल विकायचं बोललं तर रेट खूप कमी भेटतो आणि ब्रीडिंगमध्ये जर ॲनिमल विकायचा आहे तर त्याच्या 3 पटीने ब्रीडिंगमध्ये ॲनिमलचा रेट भेटतो आपल्याला. जसं आपलं कटिंगमध्ये जर एक पिल्लू आपल्याला विकायचं असेल 15 ते 18-20 किलोच्या दरम्यानचं, 12, 15, 18 या रेंजमधलं, तर एक 7,500, 7,000 किंवा 8,000 मॅक्स टू मॅक्स हा रेंज आहे. आणि हेच जर आपण आता सध्या ब्रीडिंगचं जर मार्केट बघितलं, Breeding मार्केटचं जर बोरचं आपण ॲनिमल बघितलं एक 18 किलो 20 किलो, तर त्याची किंमत जनरेशन वाईज असते. आपण नॉर्मल जर घेतलं तर ते तुम्हाला 25,000पासून स्टार्टिंग आहे. आणि त्याच्यामध्ये जर जनरेशन वाईज तुम्ही बघायला गेलात तर फर्स्ट जनरेशनची काय रेट असेल ते 30, 40, 40, 50 असं ते हळूहळू वाढत जाते जनरेशनच्या हिशोबाने. कारण त्यांनी आफ्रिकेतून ॲनिमल्स आणून त्याच्यावर फुल ब्लडमध्ये मेल यूज करून त्याच्यातून जी काय पिल्लं भेटलेत आणि त्यांचा जो फार्मचा खर्च, ॲनिमल्सचा जो खर्च झालाय त्याचे ती लोक चार्जेस तुम्हाला चार्ज करतायत आणि त्या हिशोबाने तो पिल्लांचा दर असतोय. दुसरं बीटलमध्ये जर तुम्ही बघितलं गेलं तर बीटलची लहान पिल्लं एक 4-5 महिन्याचे पिल्लं असतात, ते तुम्हाला 25 किलोच्या रेंजमध्ये किंवा 25च्या आसपास असतात. तर त्याचा रेंज बघितलं गेलं तर ते पण तुम्हाला 25,000, 30,000, काही काही फार्म्सवाले तर त्याची वंशावळ सांगून त्याचं रेंज ठरवतात. म्हणजे त्याची मदर 40च्या वरची हाईट आहे, त्याचा जो मेल आहे त्याची हाईट 43 प्लस आहे, 44 प्लस आहे, असे काही वंशावळ सांगून ती लोक त्याची पिल्लांची रेंज ठरवतात 30,000, 50,000 असं पण आम्हाला कुठल्या कुठल्या फार्मवरती ऐकायला भेटलंय. आणि उस्माना, शिरोई आणि सोजत हे ह्याच्या राजस्थानच्या ब्रीड आहेत. त्याच्यामध्ये काय ते ब्रीड आपल्या महाराष्ट्रामध्ये आणतात. जे ब्रीड तिथे कटिंग मार्केट म्हणून सेल केलं जात आहे तेच ब्रीड आपण आपल्या राज्यामध्ये आणून त्याला Breeding म्हणून आपण सेल करतोय. आपण म्हणजे बरेच फार्मवाले सेल करतायत.
सोजतला आणि शिरोईला ईद मार्केटला खूप चांगला हे आहे, डिमांड आहे. तर त्याचा मेल जर खच्ची करून जर चांगला खुराक जर दिला तर एका वर्षात तो आरामात 80 किलो प्लस जाऊ शकतो, चांगला खुराक जर असेल तर. आणि त्याच्यापेक्षा पण वरती घेऊन जाणारे लोक आहेत. आपल्याला मेन मुद्दा गावरान उस्मानाबादी ह्याच्यावरती आहे. कटिंग मार्केटवरती आपला मेन हा टॉपिक होता की कटिंग मार्केटमध्ये खूप कमी फार्म्स बघायला भेटतात आपल्याला. जे काय लोकली घरी 4-5 किंवा जे काय पिढ्यानुपिढ्या जे 5, 10, 15, 20 ॲनिमल्स घरगुती सांभाळणारे आहेत, फक्त तीच लोक कटिंग मार्केटमध्ये काम करतात. बाकीचे मोठमोठे आपल्याला फार्म्स आता सध्या बघायला भेटत आहेत, हे सगळे Breeding मार्केटमध्येच आम्ही काम करतो, आम्ही कटिंगमध्ये सेल करत नाही, अशा गोष्टी भरपूर ऐकायला भेटतात. पण जर समजा कटिंग मार्केटमध्ये आपल्याला काम करायचं असेल तर एक 5-10 ॲनिमल ठेवून त्याच्यातून आपल्याला काय फारसा फायदा पण बघायला भेटत नाही. हे पण मेन पॉइंट आहे. लोक जास्त करून ब्रीडिंगकडे का वळाली हा पण मोठा हे आहे की कटिंगमध्ये पैसे खूप कमी भेटतात. जिथे जर मी ब्रीडिंगमध्ये 10 ॲनिमल सांभाळून वर्षाला एक 4 लाखपर्यंत 5 लाखपर्यंत त्याच्यातून उत्पन्न काढू शकतो, तेच जर मला कटिंग मार्केट करून कटिंग मार्केटमध्ये एवढा इन्कम काढायचा असेल तर कमीत कमी मला 30+ फिमेल्स मदर स्टॉक ठेवायला लागेल, तेव्हा जाऊन मला 4 लाखपर्यंत, एक एक्झाम्पल देतोय मी 30+, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी पण ठेवायला लागतील. ॲक्युरेट मी काही कॅल्क्युलेशन काढून मी सांगत नाही, जस्ट एक एक्झाम्पल मी देतोय तुम्हाला की इतके जास्त ॲनिमल्स ठेवून मग आपण 3-4 लाखापर्यंत पोहोचणार जर आपण कटिंग मार्केटमध्ये काम केलं तर. कटिंग मार्केटचा लॉस असा आहे की आपल्याला भरपूर जास्त ॲनिमल्स सांभाळायला लागतील तर आपल्याला एक चांगला प्रॉफिट बघायला भेटेल. Breeding मार्केटचा एक फायदा आहे की खूप कमी ॲनिमल्स ठेवून आपण जास्त प्रॉफिट काढू शकतो. कटिंग मार्केटचा एक फायदा आहे की तुम्हाला कुणालाही काय एक्सप्लेन करावं लागत नाही, जे काय ते तुमच्या फार्मवरती तुमच्या घरी येऊन पण तुमचे पिल्लं जे काय ब्रोकर असतात, जे काय दलाल असतात, ते लोक येऊन घेऊन जातात. तुम्हाला जास्त काय करायची गरज नाही. एक 30-40 30 ॲनिमल जर तरी असेल, आणि जर तुम्हाला अजून चांगला भाव पाहिजे तर तुम्ही कदाचित मार्केटमध्ये पण जाऊ शकता. जवळपास तुमचा जो मार्केट असेल त्या मार्केटमध्ये पण तुमचे ॲनिमल घेऊन जाऊन तुम्ही जास्त ॲनिमल्स असतील तर जाऊन घेऊन जाऊन विकू शकता. ब्रीडिंगमध्ये एक प्रॉब्लेम आहे की तुम्हाला कुठल्या मार्केटला तुम्ही घेऊन जात नाही. ब्रीडिंगमध्ये तुम्हाला कस्टमर शोधावा लागतो. म्हणजे एक व्हॉट्सअप ग्रुप्स असतात, कुठे फेसबुक ग्रुपवरती ॲडव्हर्टाईज करतात किंवा कुठे त्यांचे मित्र असतात वेगवेगळे मोठमोठे फार्म्सवाले, त्यांच्या थ्रू ती लोक सेल करतात. टेलिग्राममध्ये भरपूर चॅनल्स आहेत ज्याच्यावर ट्रेडिंग करतात. परत यूट्यूबवरती ॲडव्हर्टाईज करतात. ब्रीडिंगमध्ये एक प्रॉब्लेम आहे की कस्टमर ज्याला गरज आहे तोच येणार, किंवा त्याला ज्याला गरज नाही आहे तो पण येऊन बघून जातो, पण कदाचित काही वंशावळ सांगून किंवा ही ब्रीड आहे, या क्वालिटीचे ॲनिमल्स आहेत, या जनरेशनचे ॲनिमल्स आहेत असं सांगून ते विकले जातात. ब्रीडिंगमध्ये प्रॉब्लेम सेलिंगचा आहे, कटिंगमध्ये सेलिंगची काय अडचण येत नाही. असे हे दोन वेगवेगळे आहेत. ईदमध्ये आपल्याला कमी क्वांटिटीमध्ये जर काम केलं आपण, एक 5 मेल दर वर्षासाठी जर आपण सांभाळले आणि एक 10 फिमेल्स, समजा आपण 10 ते 15 फिमेल्स कटिंग मार्केट चालवण्यासाठी सांभाळले आणि एक 5 ते 10 फिमेल्स आपण Breeding मार्केट चालवण्यासाठी सांभाळले आणि एक दरवर्षी 5 मेल आपण ईदसाठी सांभाळले, तर आपण सगळे मार्केट कव्हर करू शकतो असं मला वाटतंय. आणि ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येत असतील, जर कोणी करत असेल किंवा कोणी ट्राय जरी केला असेल किंवा तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यामध्ये हे प्रॉब्लेम येऊ शकतात, तर नक्की तुम्ही कमेंट करा. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला आहे आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील आपले, तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि Nick Bhagat And Farms या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण नेक्स्ट टॉपिक घेऊन येऊ. तुमच्याकडे जर काय टॉपिक असतील, तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती डिस्कशन करायचं असेल किंवा मी कुठल्या मोठ्या फार्मवरती जाऊन हे प्रश्न, तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते विचारायचे असतील तरी तुम्ही कमेंट करू शकता. कमेंट खूप कमी लोक करतायत, व्हिडिओज बघितले जात आहेत, सबस्क्राईब खूप कमी लोक करतायत, कमेंट्स खूप कमी लोक करतायत. तुमची एक कमेंट आहे जे आम्हाला मोटिवेट करते अजून व्हिडिओज बनवण्यासाठी. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आमच्या चॅनलची पण ग्रोथ होणार आणि आम्हाला नवनवीन व्हिडिओज बनवायला पण प्रोत्साहन भेटणार. तर नक्की सबस्क्राईब करा, एक कमेंट करा की तुम्हाला कुठल्या दुसऱ्या टॉपिकवरती डिस्कशन पाहिजे करून, आणि जमेल तेवढं व्हिडिओ शेअर करा. Thank you.